हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला 40 छातीची कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. उंची आहे 15 इंच. 15 इंचाची उंची आहे. 15, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे इथे. गळा रुंदी आहे 2 इंच आणि शोल्डर पट्टी 3.25 इंचावरती घ्यायचे. पूर्ण हे 5.5 इंचावरती आले, अर्धा शोल्डरचा भाग. छाती 40 आहे, त्याच्यामुळे मुंडा खोली 6 इंचाची घ्यायची. छाती 40, छातीचा चौथा भाग 10, 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. कमरेचा चौथा असा घेऊन ही पूर्ण रेष अशी आखायची. 1 इंच मुंड्यामध्ये मुंड्याला आकार द्यायचा आहे.
पुढील गळा आहे 8 इंचाचा. 2 इंच आखून घ्यायचं इथे. शोल्डर उतार द्यायचा आहे. आता एक पट्टी काढायची आपल्याला का इथून. कटोरी काढायची. ही फिटिंगची बाजू आहे. हे 2 इंच, इथे हे मार्जिन 2 इंचाचं आहे. इथून सॉरी योगपट्टी काढायची आधी. 2.75 इंच आणि हे इथे 3.5 इंच. कटोरी आली, योगपट्टी हे इथे 2 इंच गेलं. इथे 3.5 इंचावरती खून करून घ्यायचे. बाकी उरलेला भाग हा कटोरीचा येईल 6 इंचाचा. इथून ही सरळ रेष आखायची आहे. मुंड्याला आतील गोलाकार द्यायचा आहे. हा बघा, इथून इथे गळपट्टीला वरती 1 इंचावरती खून करून अशी रेष आखून घ्यायची आहे. इथून हे 2.5 इंच, ह्या इथून ह्या पॉईंटपासून इथे 2.5 इंचावरती खून करून ही रेष अशी हा पॉईंट आखून घ्यायचा आहे.
कटोरीला आकार द्यायचा आहे. हे बघा, पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे आता. योगपट्टी ब्लाऊज पीस कटिंग करताना अर्धा इंच कपड्यावर वाढवून घ्यायचे आहे. हा पाठीमागील भाग, हा मुंडा आतील कापून घ्यायचा आहे. ही साईड पट्टी, 40ची छाती. हा दोन भाग झाले. आता ही कटोरी आपण वाढवून घ्यायची त्याच्यावरती.
1.5 इंच इकडे, 1.5 इंच इकडे. 6ची कटोरी आहे, मध्ये काढायचं आहे 3 इंच. कटोरीचा आकार हा गळा जरा वरती झाला होता म्हणून त्याला असा आकार देऊन घेतला.
कटोरीला आकार तुम्ही वाढवू शकता असं तुम्हाला जर वाटत असेल की बरोबर नाही. हे बघा, परफेक्ट कटोरी आली आहे. आपल्या याच्याशी काहीच हे नाही, आपल्याला ही मूळ कटोरी सोडून ही बाजूची कटोरी यूज करता येईल. आता अशी कटोरी आली की परफेक्ट बसते. मी आता व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.